खासदार बाळूभाऊ धानोरकर जयंती दिनी वणी विधानसभा क्षेत्रातील गरजूंच्या मदतीसाठी वणी येथे चालतं फिरतं जनहित सुविधा केंद्र सुरू केलं. या जनहित केंद्राच्या माध्यमातून गरजवंतांची कामे केली जात आहे. संजय खाडे स्वतः गावोगावी फिरून शेतकऱ्यांची पीक विमा असो की KYC असो किंवा इतर कोणतेही काम असो, विचारपूस करून आपल्या टीमच्या माध्यमातून पूर्ण करीत आहे. त्यामुळे खोळंबलेली कामे शेतकऱ्यांची होत आहे. कामे होत असल्याने शेतकरीही संजय खाडे यांचे आभार मानत आहे. शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजनेचे काम जनहित सुविधा केंद्राच्या माध्यमातून सुरू असून शेकडो महिलांचे फॉर्म येथे भरले जात आहे. त्यांची ऑनलाईन प्रक्रिया करून दिली जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलाही समाधानी असल्याचे दिसून येत आहे. संजय खाडे स्वतः जनहित केंद्राच्या ऑफिसमध्ये बसून शेतकरी व महिलांची विचारपूस करून अडचणी सोडवित आहे. अशाच महिलांच्या अडचणी सोडवित असताना Wani News 24च्या टीमने जनहित सुविधा केंद्राच्या ऑफिसला भेट दिली. यावेळी संजय खाडे हे शेतकरी व महिलांची विचारपूस करताना दिसून आले. यावेळी Wani News 24ने त्यांच्याशी संवाद साधला. बघूया काय म्हणाले संजय खाडे.
4 जुलै 2024ला स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या स्मृती जयंतीनिमित्ताने तर अतिशय चांगला प्रतिसाद ग्रामीण भागातून खूप महिला, पुरुष पीक विम्यासाठी सुद्धा चांगले प्रतिसाद मिळाला आहे. तसेच लाडली बहीण योजना, तसेच अनेक शासकीय योजनेचे ऑनलाईन निःशुल्क सेवा सुरू आहे. कमीत कमी 850 ते 900 फॉर्म आमच्या सेवकांनी भरून दिले. त्यामुळे अनेक लोकांना निःशुल्क सेवा होत असल्यामुळे सर्व परिसरातील लोकांना एक चांगला आनंद झाला व शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांचे कामं एक निःशुल्क होत असल्यामुळे सर्वांना या केंद्राचं महत्त्व पटलं आहे. व अनेक असे कॉल्ससुद्धा पर डे कमीत कमी 50 ते 60 कॉल्स येतात. आम्ही त्याचंसुद्धा निराकरण करत असतो. आपला जो नंबर आहे 9737375455, ह्या नंबरवर अनेक असे कॉल येतात. आत्तावरी गेल्या 7-8 दिवसात 1000 कॉल आले. त्या त्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांचे कामं मार्गी लावणार आहे व ह्या केंद्राचा फायदा सर्वसामान्य जनतेला होत आहे. हे परिसरातील गरीब, गोरगरीब जनतेला होत आहे. जे व्यक्ती जाऊ शकत नाही, तसे आम्ही आमचे जे सेवक आहेत त्या गावातसुद्धा जाऊन त्यांचे काम करून देत आहे. आत्ताच आता सिंधूला त्या दिवशी आम्ही प्रत्यक्ष वांजरी, नांदबेरा, छोला, वांजरी, नांदबेरा, नंतर सेलू, मच्छिंद्रा, वनोजा, चिचमंडळ ह्या गावातसुद्धा आम्ही गेलो. पण त्यांचे कामंसुद्धा झाले. आत्ताच कमीत कमी किती मला वाटतं 49,000 रुपये शेतकऱ्यांचे, हो. शेतकऱ्यांचे नांदेपेरा येथील लोकांचे पैसे जमा झाले तर जेणेकरून त्यांनी KYC केली नव्हती, मग प्रत्यक्ष त्यांच्या KYC आम्ही स्वतः करून दिल्यामुळे शेतकऱ्यांना लाभ होत आहे, याचा फायदा होत आहे या जनहित केंद्राचा. त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम सर्वांच्या साथीने आमचे सर्व जे आमचे हितचिंतक व आमचे पदाधिकारी आमच्यासोबत आहे, त्यांच्या साथीने हा कार्यक्रम सुरू आहे. हा कार्यक्रम असाच 24 तास अविरत सुरू राहणार आहे. त्यानंतर आम्ही त्या दिवशी राशालासुद्धा गेलो. राशाला जे आत्महत्याग्रस्त कुटुंब आहे वराडकर, त्यांच्या आम्ही मुलाला सेतू केंद्रात आम्ही नव जॉब दिला. ते तिथं चांगले स्किल्ड आहे त्यांचं, त्याच्या माध्यमातून ते काम करत आहे व हे काम असं सुरू राहील व सर्वसामान्य जनता असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, महिला, विधवा महिला असो, अपंग असो, त्यांचे आम्ही पूर्ण या केंद्रावर पूर्ण ताकदीनं काम करून देऊ व येणाऱ्या काळात जिथं आवश्यकता वाटलं तिथं चालतं फिरतं केंद्र असल्यामुळे आम्ही त्यांना गावातसुद्धा जाऊन करून देऊ. तर हे सेवा अविरत सुरू राहील असे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.